संबोधित करतायत.
नमस्कार. आज खरं तर आपण चार वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातली सगळी पदाधिकारी मंडळी उपस्थित झालेली आहेत. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांचा हा खरं तर तसा पहिला जिल्हा दौरा आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी आपण सगळी पदाधिकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो. एक जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये उभं राहावं. आपलं कणकवलीचं जिल्हा कार्यालय काम त्याचं सुरू आहे आणि दरम्यान एक कार्यालय परिपूर्ण असावं म्हणून या ठिकाणी आपण संपर्क कार्यालय सुरू केलं आहे. त्याचं शुभारंभ आज या ठिकाणी झाला आणि आज आगामी होऊ घातलेल्या सगळ्या निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत सन्माननीय प्रदेशाध्यक्ष आणि सन्माननीय पालकमंत्री साहेब, सन्माननीय नार्वेकर साहेब ही मंडळी उपस्थित आहेत. ते या संपूर्ण जिल्ह्याचा एक संक्षिप्त आढावा पुढच्या होणाऱ्या बैठकांमध्ये घेणार आहेत. तर अशा बैठकीसाठी, अशा कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील सगळीच मान्यवर मंडळी, माझे सगळे सहकारी, व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारी सगळी मंडळी, या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. साहेब, माझ्या भाषणातला बराचसा भाग हा मनीष दळवींनी इथे या ठिकाणी व्यक्त केला, कारण एक गेले 2 महिने संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे सगळी नेते मंडळी, सगळी कार्यकर्ता मंडळी, सगळी पदाधिकारी मंडळी आपल्या तसेच सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य नितेशजी राणेसाहेब असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीच्या तयारीला खरं तर खूप आधीपासून लागलेली आहेत. आणि त्या अनुषंगाने नगरपालिका क्षेत्रातल्या बैठका असतील, जिल्हा परिषद क्षेत्रातल्या बैठका असतील, त्या सगळ्याच्या मतदानाची वर्गवारी असेल, अशा अनेक गोष्टी या सगळ्या कार्यकर्त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि या सगळ्याचा आढावा आपल्या आणि सन्माननीय देवेंद्रजींच्या उपस्थित झालेल्या मुंबईच्या बैठकीमध्ये आपण दिलेला आहे. आणि त्या सगळ्या आढाव्यात आपण म्हटलेलं होतं की जिल्हा परिषदची भारतीय जनता पार्टीची आजची संघटनात्मक स्थिती अशी आहे की 50 पैकी 40च्या वर जिल्हा परिषदच्या जागा भारतीय जनता पार्टी निर्विवादपणे या ठिकाणी जिंकणार आहे. त्याचप्रमाणे मागच्या वेळी आपल्याकडे जवळपास सगळ्याच होऊ घातलेल्या नगरपालिका आपल्या ताब्यात होत्या. तिथे आपले नगराध्यक्ष होते, काही ठिकाणी आपले उपनगराध्यक्ष होते. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची स्थिती कोणत्या प्रकारे आहे हे एकदम बूथनिहाय आपण मतदानाच्या आकडेवारीवरून आपल्या सगळ्यांच्या समोर आपण ठेवलेली होती. त्यामुळे साहजिकच आम्ही त्या ठिकाणी मागणी केली होती. आणि आजच्या या आपल्या दौऱ्याच्या निमित्ताने होणाऱ्या या एका बैठकीच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्याला सांगतो की साहेब, इतकी भारतीय जनता पार्टीची चांगली स्थिती असताना मागच्या वेळी आपण विधानसभेच्या निवडणुकीला प्रदेशाने जो आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे आम्ही युतीमध्ये काम केलं, चांगला तुम्हाला अपेक्षा असलेला निकाल दिला. त्याच्या आधी आम्ही जे आपल्याला सांगितलं होतं की 1 लाखाचं मताधिक्य देऊन आपल्या या लोकसभेचे खासदार सन्मान्य राणेसाहेब यांना निवडून आणू. आणि जे जे शब्द आम्ही तुम्हाला सांगितले, ज्या ज्या गोष्टी, जे जे आकडेवारी आपल्यापर्यंत आम्ही पोचवली आजपर्यंत, त्या आकडेवारीने लोकसभा असेल आणि विधानसभेच्या तिन्ही सीट युतीतल्या ह्या सगळ्या आम्ही विजयी केलेल्या आहेत. आणि त्यामुळे पुन्हा एकदा जिल्हा परिषद आणि सगळ्या नगरपंचायतच्या निमित्ताने आपणा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपला तर होकार असेल किंवा आपल्याला आनंदच असेल जर आपली पार्टी या संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये इतकी विस्तारित झाली असेल, इतकी संघटित असेल की स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची मानसिकता असेल. आणि त्यामुळे आम्ही आज पुन्हा एकदा त्याचा पुनरुच्चार करतो की आगामी सगळ्या निवडणुका, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सगळ्या नगरपंचायत, चारी तीन नगर परिषद आणि एक नगरपंचायतच्या निवडणुका आम्ही एकदम चांगल्या मताधिक्याने जिंकणार आहोत. त्यामुळे या सगळ्यामध्ये कुठलाही किंतु परंतु न राहता आजच आम्हाला स्वबळावर निवडणूक लढण्याची अनुमती द्यावी अशी सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि आपण जर ही अशा प्रकारची संधी आपण दिलीच आहे असं आम्ही समजून आमच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचे निकाल येतील आणि ज्या सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य नितेशजी असतील, सन्मान्य म्हणजे आपण आहात आणि सगळेच आमचे पदाधिकारी, या सगळ्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये जी मेहनत केलेली आहे त्यामध्ये एक चांगलं संघटित आणि विस्तारित असं भारतीय जनता पार्टीचं रूप या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. उद्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा अशा पद्धतीचा एक चांगला विजय आपल्या सगळ्यांच्या चरणी आम्ही अर्पण करू अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. दुसरं, आताच अनेक नवीन कार्यकर्त्यांचे प्रवेश या ठिकाणी संपन्न झाले. त्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या कुटुंबामध्ये, या परिवारामध्ये सहर्ष स्वागत करतो. खरं तर भारतीय जनता पार्टीची विचारप्रणाली आहे, कार्यप्रणाली आहे, ही जवळपास संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक नागरिकाच्या मनाला भावलेली आहे आणि त्यातूनच आज दिवसाकाठी शेकडो प्रवेश होत आहेत. जर साहेबांचं फेसबुक पेज, सोशल मीडिया जर बघितलं तर रोज पहिला कार्यक्रम एक प्रदेश कार्यालयाच्या दारामध्ये प्रवेशाचा असतो. नितेशजी जिल्ह्यात कधी येत आहेत आणि सकाळच्या सत्रामध्ये त्यांचं प्रवेशाचं एक सत्र चालू असतं. त्यामुळे जिथे जिथे आपला नेता आहे, जिथे जिथे आपले पदाधिकारी आहेत, तिथे तिथे प्रवेशासाठी रांग लागलेली आहे. ज्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीला मान देऊन तो प्रवेश केलेला आहे. पण खरं सांगायचं मित्रांनो, तर भारतीय जनता पार्टीची कार्यप्रणाली, विचारप्रणाली ही बघायला ऐकायला थोडीशी सोपी आहे, पण प्रत्यक्ष आचरणात आणताना थोडीशी कठीण आहे. पण ज्याने ती आचरणात आणली, ज्याने तो संयम दाखवला, ज्याने कमळ याला सिग्नल मांडलं, जिथे लाल पडला तिथे थांबला, हिरवा पडला तिथे गेला, अशा प्रकारे जर कोणी काम केलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये त्या त्या कार्यकर्त्याच्या व्यक्तिमत्वाला चांगला न्याय देण्याचा या ठिकाणी प्रघात आहे. आणि अशी हजारो उदाहरणं आपण या संपूर्ण देशभरात असेल, राज्यात असेल, जिल्ह्यात बघितलेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी या या आपल्या सगळ्या परिवारामध्ये चांगल्या पद्धतीने काम करावं. अनेक वर्ष अनेक कार्यकर्ते काम करत आहेत या सगळ्या संघटनेचं, त्यांना योग्य तो सन्मान द्यावा आणि नवीनांना जुन्या कार्यकर्त्यांनी चांगला सन्मान द्यावा आणि आपलं एक मोठं विराट असं स्वरूप आपण संपूर्ण प्रदेशाला दाखवावं अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा व्यासपीठावरची मान्यवर मंडळी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेली आहेत आणि देवगडच्या टोकापासून वैभववाडीच्या टोकापासून सगळी मंडळी आपला खास आढावा सादर करण्यासाठी आली आहेत. या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपणा सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना.